Hi guys, good morning. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही तर दोन दिवसापासून घरातच बसलो आणि फायनली सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. दुपारचे चार साडेचार वाजलेले आहेत ह्या टायमाला आणि तेव्हा सूर्य दिसतोय. दोन दिवसापासून सूर्याचं दर्शन अजिबात नव्हतं झालं, कारण बघ सकाळी सकाळी उठलं तेव्हा सुंदर असा छान व्ह्यू होता जो तुमच्यासोबत शेअर करते. दिसायला सगळं काही खूप सुंदर दिसत होतं, पण दोन दिवसापासून आम्ही घरातच स्टक झालो आहे. स्कूल, ऑफिस सगळं बंद आहे. आता सूर्य दिसतोय म्हणजे लवकरच स्नो सगळा विरघळायला सुरुवात होईल आणि विरघळायला सुरुवात झाली पण होती. हे बघा, इथला स्नो कमी झाला होता, सगळं पाणी होऊन ते साईडने वाहून जात होतं. कियान रियानला स्नोमध्ये खेळायचं होतं, अजून त्यांची इच्छा पूर्ण काही झाली नव्हती, त्यामुळे मी त्यांना घेऊन बाहेर आली आणि सगळं काही चेक करत होती, कारण की पाईप आहे बाहेर पाण्याचा, ते सगळं त्यांनी कवर करायला लावलेलं, तर सगळं चेक करत होती, कारण की ते पाईप फुटले फुटले होते एका वर्षी स्नोमुळे, खूप हालत बेकार झालेली टेक्सासची एकदा. त्यामुळे त्यांनी सगळे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आम्हाला, ते सगळे आम्ही फॉलो केलेले. आणि ॲक्च्युली Texasमध्ये स्नो खूप रेअरली होतो, म्हणजे दोन वर्षापूर्वी स्नो झाला होता, त्यानंतर आत्ता स्नो झाला आहे, त्यामुळे सगळे एक्सायटेड असतात स्नो होणार असेल तेव्हा. मुलांनी तर बॅकयार्डमध्ये खूप मजा केली, बॅकयार्डचा खूप यूज होतो मुलं असल्यावरती. त्यानंतर आता भेटूया लवकरच आपण, जेव्हा खूप छान वेदर होईल, सगळं काही क्लीन होईल, क्लिअर होईल. माझ्या व्हिडिओजमधून मी तुम्हाला दाखवतच राहील सगळे अपडेट्स. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करत जा, कारण की मला पण तेवढंच मोटिवेशन भेटतं. कियान रियानची तर मज्जा चालूच राहील. आपण नेक्स्ट.